हाय, नमस्ते. कसे आहेत सगळे? तर तुम्ही मजेतच असणार सगळे. तर मधू खाली गेले होते मार्केटला. तर मार्केटला गेल्यानंतर मधूने आणले तिच्या आवडीचे फेवरेट मासे. मासे म्हणजे कोणत्याही भारी मासे नाही आणले, पण आमच्या इथं भिगवणला, म्हणजे आम्ही सोलापूरला जाताना भिगवण आहे, तिथं चिलापी मासा भरपूर फेमस आहे. आणि तो चिलापी मासा एवढा छान लागतो खायला, काय बोलायचं काम नाही. तर तो मासा आणला होता. तर मी त्याला आता पीठ आणि मीठ टाकून धुवून घेते स्वच्छ. पिठाने आणि मिठाने त्याचा वास पण येत नाही आणि म्हणजे असं वास येतो ना, तो वास पण येत नाही, काही नाही. स्वच्छ असं मस्त धुवून घ्यायचे ते पीठ मीठ लावून. तर हे बघा, आता मी पीठ आणि मीठ लावून घेतलेलं. चांगले चोळून चोळून जायचे, मस्त धुवायचे चांगले चोळून चोळून. हे बघा, ते दोन मासे तिने खास तिच्यासाठी आणले आहेत. तळ तळून म्हणजे तिला फ्राय केलेले मासे आवडतात, म्हणून तिने स्वतःसाठी दोन मासे वेगळे आणले की मम्मी मला ते फ्राय करून पाहिजे म्हणून. हे बघा, हे दोन मासे. तर आणि हे बाकीचे जे आहेत ते मी ते आता भाजी बनवणार आहे. हे पहा, माझं मासे धुवायचं काम चालू आहे आणि हे फोनवर बोलते, तिचं फोनवर बोलायचं काम चालू आहे. तर आता मी मासे धुवून घेते सगळे स्वच्छ मस्त असे. आणि असे चोळून धुतले ना चांगले की त्याचं म्हणजे पूर्ण त्याच्यातले घाण वगैरे सगळं निघून जातं, काही राहत नाही त्याच्यामध्ये, कडवटपणा राहत नाही, म्हणून ते स्वच्छ धुवून घेतले छान. हे पहा, धुवून झाले. आता मी हे जे आहेत साईडला ठेवले, हे मी बनवणार आहे सुक्का मासा. आणि हे जे आहेत माशाची डोकी मुंडकी, ह्याचा बनवणार आहे रस्सा. रस्सा एवढा छान होतो याचा, अप्रतिम मस्त होतो मुंडक्याचा रस्सा. आणि हे जे दोन मासे आहेत मधूसाठी, तर हे मग तिच्यासाठी फ्राय करणार करणार आहे, फ्राय म्हणजे तळणार आहे ते मासे. तर आता मी तुम्हाला दाखव म भाजी तयारी करूया. हे पहा, हे वाटणाची तयारी करून घेतली मी पूर्ण. आता मी वाटण वाटून घेते आणि भाजी बनवते, तुम्हाला दाखवते मी कशी भाजी बनवते ते. तोपर्यंत मधूचे जे दोन मासे होते त्याला मी मसाला लावून घेतला आहे, मिरची पावडर वगैरे सगळं लावून घेतले, धने पावडर ते, कारण तिला फ्राय करायचे, तिला फ्राय केलेले मासे खूप आवडतात म्हणून. हे पहा, पूर्ण असा मसाला आतमध्ये भरून घेतला आहे, पूर्ण आतमध्ये चांगला, म्हणजे तो टेस्टी लागतो असा चांगला आतमध्ये मसाला भरून घेतला की. आणि आता वाटण वाटून झालेलं आहे, तर मी भाजीची तयारी करते. हे पहा, मी दोन कढई ठेवलेत कारण बरोबर फास्ट उरकायचं आहे म्हणून एका कढईमध्ये सुक्का बनवणार आहे आणि एका कढईमध्ये रस्सा बनवणार आहे. तर हे आहे आमचं सोलापूरचं काळं तिखट, एकदम मस्त झणझणीत भाजी होती त्यांनी. आणि आता मी या कढईमध्ये सुक्का मासा बनवणार आहे, तर मी वाटण टाकून घेते, फ्राय करून घेते, वाटण तळून घेते चांगलं मस्त असं. आणि इकडं बनवणार आहे रस्सा. दोन्ही बरोबरच एकसाथ बनवते. बघा कशी होते भाजी कशी नाही. मी अशी बनवते, माझी पद्धत अशी आहे, तुमची कशी पद्धत आहे ते सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला, व्हिडिओ कसे वाटले आमचे दररोजचे नवीन नवीन, तर ते तुम्ही कमेंट करून सांगत जा. आणि व्हिडिओला शेअर करत जा, माझ्या फेसबुक पेजला फॉलो करा. आणि हा व्हिडिओ फेसबुक आणि यूट्यूब दोन्हीकडे जाणार आहे, तर यूट्यूबला पण माझं सुजाता लटके नावाने चॅनल आहे, तर तिथेही तुम्ही मला सबस्क्राईब करा. हे पहा, वाटण कसलं छान असं म्हणजे तरी तेल सुटलं आहे, चांगलं भाजून झालं आहे वाटण. हे पहा, बघा मस्त असं काळं तिखट असल्यामुळे कसा कलर आला आहे बघा, किती छान आहे. तर आता मी याच्यामध्ये मासे टाकून घेणार आहे. हे पहा.
मस्त असं तळले हे पण. आता हे सुक्का मासा बनवणार आहे. सगळे मासे टाकून घेते मी त्याच्यामध्ये, पूर्ण असे सगळे मासे टाकून घेते. तर मी तुम्हाला सांगत होते की माझं सुजा सुजाता लटके नावाने यूट्यूब चॅनेल आहे. तर मी बायोमध्ये लिंक देणार आहे, तर तुम्ही यूट्यूब चॅनेलला जाऊन माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सपोर्ट करा माझ्या यूट्यूब चॅनेलला आणि फेसबुक पेजला. फेसबुक पेज पण माझं सुजाता लटके नावाने फेसबुक आहे, तिथंही जाऊन फॉलो करा, सपोर्ट करा. हे पहा आता इकडं सुक्का बनवले आणि इकडं रस्स्याची तयारी, रस्सा बनवते. दोन्ही दाखवते तुम्हाला. हे पहा कसं आहे, कलर कसा आला आहे, मस्त आला आहे ना, छान आला आहे. कसला वाटतोय भन्नाट, नुसता असाच खावाशी वाटतोय, रस्सा नको <laughs> असाच खायचा. हे मुंडक्याचा रस्सा पण खूप छान लागतो आणि सर्दी वगैरे झाली असेल तर एक नंबर तो रस्सा प्यायचा, छान मस्त वाटीने प्यायचा. हे पहा सुक्का मासा कसा झाला आहे छान. आवडतो आमच्या सगळ्यांना सुक्का मासा, म्हणून कंटिन्यू असतो सुक्का मासा. तर बघा आता हे पहा सुक्का मासा तयार आहे. वा मस्तच अप्रतिम कलर आला आहे. पहा किती छान मस्त भन्नाट कलर आलेला आहे. आणि हे पहा आमटी म्हणजे रस्सा, तर त्यालाही आणखी तरी यायची आहे, थोडीशी छोटी छोटी उकळी फुटलेली आहे. तर मी तुम्हाला एकदम चांगला कट आल्यानंतर आणखीन दाखवते. पण रस्सा पण खूप छान भन्नाट वास सुटला आहे. दोन्ही मस्त झालेत असे, तोंडाला पाणी सुट असं वाटतं की आत्ताच खाऊ खाऊसं वाटायला. हे पहा बघा किती मस्त कट आणि तरी आली बघा, रस्सा बघा किती छान आहे. असं एकदम तुम्ही हॉटेलमध्ये काय खाताय मासेविषयी, एक नंबर मासे घरी होतात. तुम्ही असं बनवून बघा घरी, खूप छान, हॉटेलला जायची गरजच नाही, एवढा रस्सा छान होतो ना, मस्त कट अशी प्यावीशी वाटते आमटी. तर आता मधुचे जे दोन मासे आहेत त्याची तळायची तयारी चालू. हे पहा ते मी फ्राय करून घेते तळून मस्त. तिच्या आवडीचे आहेत तळलेले मासे, म्हणून त्याने सेपरेट दोन तिच्यासाठी आणले की हे मला तळून पाहिजे म्हणून. हट्टी आहे आणि ती म्हणजे मासे खूप आवडतात तिला, त्याच्यामुळे तिच्यासाठी तळते. तर माझ्या फेसबुक पेजला आणि यूट्यूब चॅनेलला जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. आमच्या चॅनेलला यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा, सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग आवडत असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा, नक्की तुम्हाला आणखी नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. आणि जर काही चुकत असेल तर तेही कमेंटमध्ये सांगा की हे चुकतंय ताई, तुम्ही व्यवस्थित करा म्हणून. आणि तर चला बाय, असंच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त, म्हणजे फॉलोअर वाढले पाहिजे. आणि लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा. आणि मग म्हणजे इंस्टाग्रामला काही एवढा व्हिडिओ बसत नाही आहे, तर मी ह्याच्यातला छोटासा टाकणार आहे, तिथं बायोमध्ये लिंक देते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.